नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र. बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई तालुक्यातील देवळा गावात मांजरा नदीवर पाणी अडविण्यासाठी बॅरेज करण्यात आला असून या माध्यमातून पाणी थांबवले जाते. हा कालवा देवळा टाकळगाव बॅरेज नावाने ओळखला जातो. परंतु रात्रीचे पाणी ज्या वेळेस अडवले जाते व पाण्याचा विसर्ग वाढल्याने शेतकऱ्यांच्या शेतात दररोज मोठ्या प्रमाणात पाणी साचत असल्याने शेतीचे मोठे नुकसान झाले असून या नुकसानीचे पंचनामे करून तात्काळ नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकरी गुणवंत पवार यांनी यावेळी बोलताना केली आहे.
नमस्कार, मी देवळा येथील शेतकरी गुणवंत मनोहर पवार. आम्ही माझ्यासारखे असे सात आठ शेतकरी आहोत. देवळा टाकळगाव जी बॅरेज आहे, ह्या बॅरेजचं पाणी आमच्या शेतामध्ये अं, दरवर्षी बॅरेज झालं त्यावेळेसपासून, म्हणजे आज जवळपास बारा तेरा वर्षे झालं असेल बॅरेज होऊन, अं, ही पाणी शेतात येतं आहे, शेतात पिकं येतं, ही पिकं सगळं नुकसान करते, पाणी ही सगळं नुकसान करायला लागलं आहे. दरवर्षी दहा बारा वर्षापासून असं नुकसान आहे. लातूरच्या निम्न तेरणा विभागाला आम्ही प्रत्येक वेळेस दरवर्षी ह्याचे निवेदनं दिले, प फोन केले अ, अधिकाऱ्याली, अ, सगळं क ही करूनसुद्धा त्यांनी अजिबात आत्ता आजपर्यंत लक्ष दिलं नाही. आत्तासुद्धा शेतात माझ्या गुडघे इतकं पाणी आहे, व पिकं उभे आहेत. आता ऊसाच्या तारखा आलेल्या आहेत ऊसतोडीला जाण्यासाठी. अजूनसुद्धा म्हणजे अ, ह्यांनी कुठली दखल घेतली नाही. ह्याच्यापेक्षा जास्त पाणी राहतं आहे. आता ही आपण इकडे यायला म्हणून तरी ह्यांनी पाणी सोडून दिलेलं आहे. आणि हे असं कुठं ती बॅरेज आहे, ते देवळा टाकळगाव बॅरेज, त्याच्यावर कुठं त्यांची साधी अं, ले लेवल पट्टी नाही, किती पाणी अडविलं आहे ह्याचं काही नाही. कुठलं अधिग्रहण केलं आहे कुण्या शेतकऱ्याचं ते क्षेत्र, तिथं त्यांनी बोर्ड लावलेला नाही, त्या डॅमला मीटर पट्टी नाही, काहीच नाही तिथं. म्हणजे असं सगळं मोकारच चालू आहे पाणी अडवायला ही ती. आणि हे असं दरवर्षी नुकसान आहे आमचं, ही दरवर्षी. आता ऊस जायला सुद्धा वाहन येत नाही, काय नाही, खाली सगळ्या वाटा बंद पडलेल्या आहेत. हे सगळं ही झालेलं आहे. आता सध्या क्षेत्र ह्या क्षेत्रामध्ये एवढं पाणी आहे, इथून तिथून हे असं सात आठ जणांचं आमचं दरवर्षी दहा बारा वर्षानंही नुकसान व्हायलेलं आहे. तर ह्याची दखल घ्या, नसता आम्हाला आत्मदहन केल्याशिवाय आता काय पर्याय उरलेला नाही. आता हे अल्पभूधारक शेतकरी होत आम्ही सगळे.
विशेष म्हणजे पहिले हे पाणी अंबाजोगाईला पुरविले जायचे, परंतु आता या पाण्यावर लातूरच्या निम्न तेरणा कालवा विभाग दोन यांच्याकडे देण्यात आला असून या कालव्यावर कर्मचारी किंवा अभियंता कधीही लक्ष देत नाहीत. त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत असून शेतकऱ्यांनी येथील कार्यालयात तसेच लातूर जिल्हाधिकारी, अंबाजोगाई उपजिल्हाधिकारी, तहसीलदार यांनाही निवेदन दिले, परंतु यावर अभियंता, अधिकारी, प्रशासनाने दुर्लक्ष केल्याने शेतकरी आता चिंताग्रस्त झाले आहेत.
नमस्कार, मी देवळागावचा शेतकरी गणेश पवार. मांजरा नदीवरील बॅरेज टाकळगाव देवळा ह्या बॅरेजमुळं आमच्या क्षेत्रामध्ये खूप पाणी येत आहे. त्या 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 ठिकाणी शेतकरी समजे किंवा ह्या पाण्यामुळं त्रस्त झालेले आहेत. पूर्ण पिकामध्ये पाणी असल्यामुळं ऊसाला तोड आल्यामुळं आता त्या ठिकाणी ऊसतोड होऊ शकत नाही, कारण शेतामध्ये सगळं पाणीच पाणी आहे आणि अगर नवीन लागण केली तर त्याच्यामध्ये टोटल पाणीच आहे, ती ऊससुद्धा उगवणं कठीण आहे. आम्ही सतत लातूर लातूर निम्न तेरणा ऑफिसला पाठपुरावा केला, अंबाजोगाई तहसीलदार, कलेक्टर, पोलीस स्टेशन समध्या ठिकाणी पाठपुरावा करून बी आम्हाला न्याय मिळत नाही. आणि ह्याचा कुठंतरी एक बंदोबस्त झाला पाहिजे, नाही तर इथला शेतकरी पार आत्महत्या करण्याच्या धोरणावर जाईल.
देवळा येथील शेतकऱ्यांच्या शेतात पाणी येत आहे. ज्या शेतकऱ्यांच्या शेतात पाणी येत आहे त्यांचे क्षेत्र अधिग्रहण केलेले नाहीत. जे क्षेत्र अधिग्रहण केलेले आहे त्या क्षेत्रामध्ये पाणी जात नाही. ज्या क्षेत्रामध्ये पाणी जात आहे त्यांचे दरवर्षी लाखो रुपयांचे नुकसान होत आहे. सध्या शेतात ऊस पीक मोठ्या प्रमाणात असल्याने ऊसाची परिस्थिती पाहता ऊस कारखान्याला घालविण्यासाठी शेतकऱ्यांना मोठी कसरत करावी लागणार आहे.
मी विकास मनोहर पवार, शेतकरी, अल्पभूधारक आणि टोटल आज आत्तापर्यंतच्या जेव्हापासून ते बॅरेजेस झाला आहे तेव्हापासून हे पाणी येते. ह्याच्यावर आमच्या ह्या क्षेत्राचा एकानंही सर्वे केलेला नाही, इकडं अधिकारी आलेला नाही, अधिग्रहण नाही किंवा एक दोन विहिरी गेल्यात, बोर गेला आहे पाण्यामध्ये. नुकसान म्हणजे आत्ता सध्या ऊस आहे उभा, त्या ऊसामध्ये पाणी आहे. आता तारका आल्यात आमच्या, ऊस जात नाही, ब जाणार तरी कसा, सगळा चिखलच आहे मध्ये. आणि ज्या मांजरा नदीच्या बॅरेजेसवर ही तळं झालं आहे, ह्या तळ्यावरचं म्हणजे ज्या ह्याच्यावर झालं आहे त्याचा सर्वेच झालेला नाही. आणि एका नाल्याचा सर्वे करून ह्या मा ह्याच्या मागले जी काय इंजिनियर असेल, अधिकारी असतील, ह्यांनी ह्या नाल्याचा सर्वे केलेला आहे. ह्या क्षेत्राचा सर्वे नाही किंवा ह्याच्यावर कुणी अधिकारी आलेला नाही. आम्ही वारंवार तक्रार करून कलेक्टर असेल, इतर अधिकारी असतील, यांना सगळे नोटीस पत्रव्यवहार करूनसुद्धा त्यांनी ह्याच्यावर लक्ष केले म्हणजे लक्ष दिलेलं नाही. टाळाटाळ, उडवा उडवी. आम्ही इथून आमच्या क्षेत्रात पाणी आलं की आम्ही विचारतो की बाबा अरे पाणी यायला लागले, ते तात्पुरतंच पाणी कमी करतं आहे, क्षेत्रातलं पाणी निघून जातं आहे आणि जशाला तसंच अजून परत परत. आणि यापुढं तरी ह्याच्यावर दखल घेऊन तातडीनं नाही तर आम्ही जेवढे शेतकरी आहोत एक आठ ते दहा जण आम्हाला ठोस पाऊल उचलावं लागेल.
या परिसरात ऊसाचं पीक मोठ्या प्रमाणात घेतलं जातं. जर धनेगाव डॅममधून पाणी सोडले आणि देवळा बॅरेजमध्ये उच्च पाणी पातळी केली तर अडवलेले पाणी शेतात घुसून शेतकऱ्यांना ऊस कारखान्यात जाण्यास अडचणी येत आहेत. यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या मनस्ताप होताना दिसून येतोय.
मी हनुमंत बळीराम पवार, देवळा, राहणार आंबेजोगाई. मांजरा नदीवरील बॅरेज या क्षेत्रातलं, या नदीतलं पाणी आमच्या शेतात ऊस असूनसुद्धा मधीच असतंय. आता तोडी आलेल्या आहेत, तरीसुद्धा आमचं ऊन वारा पाऊस असूनसुद्धा एवढं जोपासताव, तरीसुद्धा आमचा विचार कुणी केलेला नाही. आणि आम्ही स्वतः अल्पभूधारक शेतकरी आहोत. जिकडं पाणी जात नाही तिकडं अधि अधिग्रहण केले तर आमचा कुणीसुद्धा विचार केला नाही. बारा तेरा वर्षानं दरवर्षी आम्ही पाठपुरावा करताव, तरीसुद्धा विचार कुणीही केलेला नाही.
विशेष म्हणजे हे सर्व शेतकरी अल्पभूधारक असल्याने या शेतकऱ्यांच्या मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न मोठा गंभीर होत असून शेतकऱ्यांच्या मुलांनीही यावेळी बोलताना या नुकसान भरपाईची मागणी केली आहे.
मी अभिजित पवार, एका शेतकऱ्याचा मुलगा आहे. मी सतत बघत आहे की जेव्हापासून मी इथं शेतामध्ये येतो आहे, कंटिन्यू इथे पाणी येत आहे. कारण इथं बॅरेज आहे मांजरा धरण म्हणून. मांजरा धरणाचं हे कंटिन्यू पाणी आमच्या शेतामध्ये येत आहे आणि जिथे पाणी येत नाही तिथला सर्वे झालेला आहे, पण आमच्या शेताकडे कोणी लक्ष देत नाही आहे. आणि आता आमच्या ऊसाला तोड आलेली आहे, पण इथे वाहनं जात नाहीत ऊसाच्या अक्षरशःमध्ये आमच्या शेतामध्ये. आणि सरकारला मी तळतळीची विनंती करतो की आमच्या शेताकडे ल लवकरात लवकर लक्ष देणे, नाहीतर आम्ही कठोर पाऊल उचलू. विशेषतः म्हणजे मी एक विद्यार्थी आहे, मी शिक्षण घेत आहे. पण शिक्षण घेत असताना आम्हाला एक दीड एकर जमीन आहे, पण त्या दीड एकर जमिनीमध्ये आम्हाला उत्पन्न जर चांगलं निघत नसेल तर आम्ही शिक्षण कसे घेऊ? आम्हाला शिक्षणाला कुठेतरी क कमतरता भासते किंवा कमतरता असल्यामुळे आम्ही शिक्षण स्टॉप करू शकतो. त्याच्यामुळे लवकरात लवकर सरकारने आम्हाला हे निर्णय द्यावा आणि कठोर पाऊल उचलावा. शासन आम्हाला आश्वासन देतं की विद्यार्थ्यांनी शिक्षण घेतलं पाहिजे, पण आम्ही शिक्षण कसं घ्यायचं की आमच्याकडे उत्पन्न निघत नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही शिक्षण घेत नाहीत.
आता या ठिकाणी ऊसतोडीला सुरुवात होईल, परंतु ऊसात पाणी असल्याने ऊसतोडी होणार नाही व या शेतकऱ्यांचे हकनाक नुकसान होईल. परंतु या कालव्याच्या अभियंता व प्रशासनाने तात्काळ दखल घ्यावी अशी मागणी शेतकऱ्यांतून होताना दिसतीये.
आता आपण ह्या देवळा टाकळगाव बॅरेजवर उभा आहोत. ह्या बॅरेजवर आल्याच्यानंतर इथं कुठला कर्मचारी हजर नाही, काय नाही. इथं रात्रभर पाणी असं फुल अडविलं जातं, त्या गेटवरून पाणी उलतं एका एका वेळेस तर. आणि इथं म्हणजे काहीच कुठला बोर्ड नाही लिहिलेला, किती मीटरचे गेट आहेत, किती पाणी साठा करायचा आहे ह्याच्यात, असं म्हणजे कुठलाच बोर्ड नाही. कुठं क्षेत्र अधिग्रहण केलेलं, किती केलं आहे ह्याचं काही नाही. पाणी किती अडविलं आहे ह्याची मीटरपट्टी कुठं लावलेली नाही. ही दहा बारा वर्षापासून असंच मोकार बॅरेज आहे. ह्याला कुणी इकडं कधी येतं काय माहीत नाही कुणालाच. आणि असं पाणी अडवीत येत की तिकडं आमच्या शेतामध्ये एवढं नुकसान होतं आहे की एवढाली मोठाली उत्पन्न रात्रंदिवस कष्ट करून उत्पन्न तयार केलेले सगळे बरबाद करून टाकतात ही ह्यांच्या हलगर्जीपणामुळं. इथं कुठला कर्मचारी थांबत नाही. कुणी पावसाळा असो, उन्हाळा असो, हिवाळा असो, इथं कुठलासुद्धा कर्मचारी नसतं. गेट ते हेच गेटहून पाणी उलटत आहे तरीसुद्धा म्हणजे इथं लक्ष देत नाहीत. आता आता आपण आलो तरीसुद्धा इथं कर्मचारी हजर नाही. अडविलेलं ही पाणी पूर्ण पूर्ण क्षेत्रात आता आपण बघू तिथली बघून सुद्धा आलो तिथं किती गुडघे इतकं कमरं इतकं पाणी असतंय. आता ही एवढी परिस्थिती म्हणजे भयानक बिकट आहे की आता ऊस कसे घालवायची, त्या ऊसात काही निघत नाही. त्या म्हणजे आवरेजसुद्धा त्या ऊसाला निघत नाही. या पाणीनं असं सासून सासून वाहन जात नाही. भयानक म्हणजे अशी अशी परिस्थिती आहे की त्या शेतात तर जाऊच वाटेना झालं आहे. ती बघितलं चिखल ही ते सगळा पाणी कमरं इतकं गुडघे इतकं सगळं पाणीच पाणी आहे त्या रानाने. इथं कुणीच लक्ष देत नाही. ह्या अधिकाऱ्याला फोन केले, कर्मचाऱ्याला फोन केले, निवेदनं दिली आहेत. माझ्यापाशी आत्तासुद्धा दोन हजार बावीसचं एक निवेदन आहे माझ्या खिशात आहे आत्तासुद्धा दिलेलं.
या कालव्यावर जो बंधारा बांधण्यात आला त्या बॅरेजवर एकही कर्मचारी सध्या दिसून येत नाही. गेट दिवसभर उघडे असतात, तर दुसऱ्या बाजूने गेटवर गवताचे प्रमाण वाढले आहे. तसेच मीटर पट्टी या ठिकाणी दिसत नाही. अधिग्रहण केलेला बोर्ड नाही. गेट किती मीटरचे हे सुद्धा या ठिकाणी बोर्डवर लिहिलेले नाही. याकडे प्रशासनाचे दुर्लक्ष झाल्याचे दिसून येत आहे. या अनागोंदी कारभारामुळे शेतकरी मात्र मोठ्या संकटांना तोंड देत असून यात जयश्री मनोहर पवार, कोंडीबा राघोबा पवार, दगडू राघोबा पवार, हनुमंत बळीराम पवार, बापू सावळाराम पवार, सुधाकर रामभाऊ पवार, मधुकर रामभाऊ पवार, वामन मारुती पवार या शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात शेतीचे नुकसान झाले असून तात्काळ या शेतकऱ्यांचे पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी होताना दिसत आहे. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.